कधी विचार केला आहे का, जेव्हा देशभरातील हजारो शेतकरी, युवा नवोपक्रमाते, मोठे खरेदीदार, गुंतवणूकदार आणि धोरणकर्ता एकाच ठिकाणी एकत्र येतात, तेव्हा काय दृश्य असेल? असाच एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अनुभव दिसणार आहे 7 ते 9 डिसेंबर 2025 रोजी नवी दिल्लीतील ICAR परिसरात, जिथे होणार आहे the millionaire farmer of India पुरस्कारांचा तिसरा भव्य संस्करण. आणि हा कोणताही सामान्य कार्यक्रम नाही. हा एक असा मंच आहे जिथे 5000हून अधिक शेतकरी, उद्योजक आपली मेहनत आणि शेतातील प्रेरणादायी कथा घेऊन येणार आहेत. त्यांच्यासोबत असतील देश विदेशातील व्यापारी, निर्यातदार, तंत्रज्ञान तज्ज्ञ, गुंतवणूकदार आणि शासकीय अधिकारी, जे सर्व मिळून शेतकऱ्यांना नवीन दिशा देण्यासाठी एकत्र येतील. या समिटचा उद्देश आहे खऱ्या परिवर्तनाची सुरुवात, जिथे शेतकऱ्याला केवळ अन्नदातांचा नव्हे तर एक यशस्वी बिझनेस लीडर म्हणून ओळख दिली जाईल, जिथे शेतकरी केवळ उत्पादन करणार नसून आपल्या उत्पादनाचा भाव ठरवणार, स्वतःचा ब्रँड निर्माण करणार आणि देश विदेशात स्वतःची ओळख निर्माण करणार ठरेल. हा कार्यक्रम 3 दिवसांचा असून त्यांची थीम आहे विचार करा, शिका आणि पुढे पाऊल टाका. पहिल्या दिवसांच्या ठळक गोष्टी: भारतीय शेतकऱ्यांची भूमिका नव्याने परिभाषित करणाऱ्या ऐतिहासिक शपथविधींचा प्रसंग, मेहनती शेतकऱ्यांच्या खऱ्या आणि प्रेरणादायी कथा, ब्रँड कसा बनवायचा, डिजिटल कसा व्हायचा आणि छोटा व्यवसाय मोठा कसा करायचा, जमिनीवर बदल घडणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान, देशातील मोठ्या कृषी नेत्यांची नेटवर्किंगची संधी. दुसऱ्या दिवसांची थीम बाजारचा सर्वोत्तम गुरु आहे, म्हणजेच बाजारपेठेपर्यंत पोहोच आणि व्यावसायिक संबंध. दुसऱ्या दिवसांच्या ठळक गोष्टी आहे लाईव्ह डील आणि खरेदीदारांशी थेट संवाद, निर्यात कशी सुरू करावी याची व्यावहारिक माहिती आहे, प्रत्येक शेतकरी आणि PFOला मंच आणि ओळख, विविध क्षेत्रावरील विशेष सत्र, MFOI state award जे शेतकरी आपल्या राज्याचे नाव उजळत आहेत, मोठ्या खरेदीदार, निर्यातदार आणि गुंतवणूकदारांशी खास भेट. तिसऱ्या दिवसांची थीम आहे स्वप्नांना बळ द्या, गुंतवणूक, नवकल्पना आणि ग्लोबल शेतकऱ्यांचा प्रवास. तिसऱ्या दिवसाच्या ठळक गोष्टी आहेत भारत आणि जगभरातील स्टार शेतकऱ्यांचे प्रेरणादायी भाषण, लाईव्ह इन्व्हेस्टमेंट सत्र आणि शेतकरी स्टार्टअप, कृषी तंत्रज्ञान प्रदर्शन आणि नवकल्पनांचे सादरीकरण, शेतकरी प्रथम धोरण संवाद आहे, गुंतवणूकदारांकडून शेतकऱ्यांना reverse pitch, MFOI national award, देशातील सर्वात यशस्वी शेतकऱ्यांचा गौरव, VVIF म्हणजे very very important farmer gold आणि डायमंड सन्मान, आंतरराष्ट्रीय शेतकऱ्यांचा विशेष सन्मान, ग्रँड गाला सेलिब्रेशन आणि नेटवर्किंग नाईट. तर आता वेळ आली आहे की तुम्हीही या मंचाचा भाग व्हा आणि तुमच्या शेतीला एक यशस्वी व्यवसायात रूपांतरित करा. तर प्रेक्षकांना, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा krishi jagran मराठी.
धन्यवाद.